हाय सगळ्यांना कडक मनाचा जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. <laughs> असेल बेस्टी काय म्हणून जरा व्हिडिओ म्हणलं चला बनवाव. चला तर आता शेतात चाललो होतं. आपलं घर राहिलं बघा तिकडे, ते त्या साईडला घर दिसते. कारण पप्पा पण शेतामध्ये, भैया पण शेतामध्ये, तुरीचं खळं चालू आहे, त्यामुळे गाडी एक पण नाही. मग चला बोलले, रोज बोलते मी शेतात जाऊन व्हिडिओ बनवाल व्हिडिओ बनवाल, तर आज फायनली व्हिडिओ बनवू म्हणून चालत चाललोय. स्वरा अंतरा या आहे दाजी.
हाय.
पूर्ण गवत सुकले, कारण भैया पप्पा आले असते पण संध्याकाळी आले असते, मग शेतात जायला भेटलं नसतं. आणि ताई पण फोन करत होती, मग ताईकडे पण जायला भेटलं नसतं. त्यामुळे मग पप्पाच होईपर्यंत आपण शेतात नाही येऊ. आमचं गाव पूर्ण माळ आहे इकडं.
हिरवं तिथे दाखव.
हा इकडे एक बाग आहे बघा, द्राक्षाची बाग आहे. तर ह्याच्या आधी कधी असा ब्लॉग काढला नाही, हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. त्यामुळे जे कोण चॅनेलवरती नवीन आहेत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. घेऊ का घेऊ का जरा चालण्यात चालत जाण्याची मजाच वेगळी आहे. ह्याच्यात आम्ही कंटिन्यू कधी पण चालत जायचो, जास्त लांब नाही, एक किलोमीटर असेल, एक किलोमीटर असेल ना, हां एक किलोमीटर असेल.
अर्धा किलोमीटर.
जिथं जिथं पाणी तिथं हिरवीगार बागाय दिसते, जिथं जिथं पाणी नाही तिकडं पूर्ण सुकलेलं आहे. हां त्या साईडला पाणी तर हिरवं दिसते, इकडं पाणी नाही त्यामुळे पूर्ण सुकलेलं आहे. आणि हा तिथून आपल्या घराजवळून ही पूर्ण शेत आपला या त्या पुढं बांधापर्यंत, त्या साईडला ती डाम दिसते ना तिथपर्यंत आपलं आहे. इकडं काय लावत नाही, ते तसंच मोकळं असतं गुरांना खाण्यासाठी. ऊन मस्त पडले. आणि हा आत्ता मी व्हिडिओ बनवते, पण एडिट करून कधी व्हिडिओ येईल, संध्याकाळी पाच वाजता की सहा वाजता काय माहित नाही. आता किती वाजले तो? आता किती वाजले?
भाऊजी टायमिंग बघतायत.
तीन वाजले.
तीन वाजले, तीन तीन वाजता व्हिडिओ स्टार्ट केलाय. आता किती वाजता तुमच्यापर्यंत येईल काय सांगता येत नाही, कारण शेतामध्ये गेले तर व्हिडिओ एडिट करत नाही बसणार. पहिले तर व्हिडिओ टाकल, नंतर छोटंसं लाईव्ह घेईल, मग व्हिडिओ टाकल नंतर. कारण मध्ये पण आले शेतामध्ये, लगेच गाडीवरती जायचं. आणि काय झालं स्वराचे पाय दुखाले का? हा हम्म आपलं घर दिसतंय का? छोटस दिसालय ना ते काय तुक तुक हम्म दिसतंय ना तुक तिथं. घरापासून ब्लॉग स्टार्ट करणार होते, पण जास्त माणसं होती दुकानला आलेली. बोलतील हे ज्योती आधी व्हिडिओ टाकत नव्हती, आता काय करते, त्यासाठी व्हिडिओ नाही बनवले तिथं. ब्लॉग पण चालू केला नाही. बघू पिशवी घेते.
हाय.
ही माझ्या भावाची मुलगी अर्पिता, ही तर माहितीच आहे तुम्हाला, अंतरा. आता दोन मिनिटं चालू ठेवते आणि नंतर शेतामध्ये गेले का अजून स्टार्ट करते, नंतर व्हिडिओ एडिट करून टाकते. पूर्ण रान आहे, पूर्ण मोकळं रान, कारण इकडं पाणी जास्त नाही ना ह्या साईडला.
वाई बघ किती कसं चांगले.
हा ज्वारी
हो.
किती छान, ऊस आणि ज्वारी.
ए नको.
ए नको पडचन. तर ब्लॉग ह्यासाठी चालू ठेवलाय की आपली शेती कुठपर्यंत आहे दाखवायला. झालं आता बांधायला तर कशी मजा येते का चालत जायला? हा <laughs> गाडीची वाट बघत बसलो असतो तर शेतात यायलाच भेटलं नसतं. आणि सगळे बोलले असते ताई मुद्दाम बोलते मी शेतात जाते आणि शेतातून व्हिडिओ टाकते, कारण ह्यांची काय ना काय कामं चालूच आहे. ते
इथनं मधनं रस्ता आहे काय तिथं इथनं जायचं होतं.
कुठून जाऊया?
नाही नको, इकडून चल.
तिथून जाऊया, चालेल. हो का? ये इथं आपलं हे बांध दिसतंय ना, इथपर्यंत आपली शेती. इथून ते आपलं घर दिसतंय बघा तिकडं. एक मिनिट, दिसतंय का पांढरं व्हाईटवालं? तर तिथपर्यंत आपलं आहे.
मग सरळ रस्ता आमचा, इकडून नको.
<laughs> नको तिकडून इकडून चल ना, कारण मी एक दीड वर्ष झालं इकडून ह्या साईडनं कधीच आली नाही.
परत तिथे एक मोठा रस्ता.
वरच्या साईड नाही, पण तिकडून जरा लांब पडते शेती. गाडीवर जायचं असलं तर काय नाही वाटत, पण चालत बोललं तर लांब आहे.
तिथे एक शर मारला आम्ही.
चालेल, मी आत्ता व्हिडिओ थांबवते. शेतामध्ये गेले ना तिथनं मग टाकते. चला तर आता ब्लॉग चालू केलेला आहे आणि आता हे बघा आपलं पप्पाचं शेत आलंय.
<clears throat> सोरू थांब. हे कोणाचं?
पूर्ण
ए
हॅलो.
<laughs> पूर्ण इथून हे तुरी येत्या. दुसऱ्या साईडच्या तुरी काढून आता चालू आहे खळं करायला. ह्या साईडचं अजून हिरवे आहेत. आलेत का शेंगा बघ,
आले वाळून पण गेले.
ओले आहेत का बघ चांगल्या.
ए थांब. सोरू माझं पिल्लू, माझं बाळ पाणी. ए ए ए
नाही वाळलेत वाळलेत.
हम्म वाळलेले ओले पण आहेत ना बघ तिकडं. जाताना काढू आपण, जाताना जाताना काढते. चालेल तर त्याला पुढे गेल्यावर काढते. इथं थोडे एक ताई आहे, तिला थोडं बोलते. चला तर आलो आहे आपण आपल्या शेतात. हे बघा, हे पूर्ण पप्पाची तुरी आहे. शेंगा आता सगळ्या वाळून गेलेत. चालून कसे झाले ते बघा हे.
चल.
हा
नाही घ्या तिकडे ना.
पूर्ण तूर येते. ओल्या पण आहे, मस्त आहे त्या शेंगा. का झाड नाहीत का दुखते?
नाहीच ना.
बस चला. हा चल.
मस्त आहे.
बस बस वाळल्या ते कच्च्या घ्यायचं. चल
इथल्या तुरी काढल्या वाटते है का ना?
हा.
इकडं ओले ते बघ.
मग काय. हम्म. वा.
आमचं इकडं आलं शेतातलं घर. हे काय इथले हे नानाची तुरी आहे ना? हे केल्या नाही ते अजून आहे ना?
हे चल बस बस.
नाही.
आम्हाला तुरी झाल्या दहा पोती, दहा गोणी तुरी झाल्या. हे कपडे वर धरून या, कारण ह्या साईडला कुसळं जास्त येते. आता जे गावचे ते त्यांना कुसळ म्हणजे काय माहिती असतील, जे नाही त्यांना माहित नसणार.
कुसळ लागतं. चल चल पटपट
व्यवस्थित या. हे बघा
चल लवकर, कुसळ लागते.
हो पेरू पेरू लावले
चल ना
झालं आता दोनच
पेरू.
तुला अजून
मिनिटात आपलं घर येते. कुठे आहे पेरू? ही कशाची बाग आहे का? पेरू नाही ते दुसरे झाड आहेत. कोणते ते?
माहिती नाही.
काय वेगळंच आहे.
चला आता बसा तिथं त्या
आलोय आता दोनच मिनिटात आपल्या शेतात.
ये लाईट.
आता इकडं आपलंच आहे पण तिथं घरी.
चल पळ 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 पळ.
पला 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 सगळे पला पला पला.
ए नीट ये, नाही तर कसलं कसलं माझ्या मग नंतर काढता येणार नाही ते.
कुत्रा आहे तिथं, तिथं आहे.
कुणाचं
आ पप्पानं कुत्र पाळलंय तिथं. लय डेंजर चावतंय मला, तीच कुत्र चावलेलं इथं.
हा का? हम्म
बारक का
हं.
कोण पाळलंय?
पप्पानं लय डेंजर चावलेलं.
कोण
आलो आधी इकडं सगळं. तू आई ज्या वेळेला आमची आजी होती त्यावेळेला यात मटकी ते असायचे, पण
या आईचं पाया पडू दे का?
नंतर
आता नाही. नंतर जाऊ बाळा. फायनली आलो एकदा आपल्या शेतात आणि घरी.
पप्पा मी पण पडते पाय.
हा
मी पण
मला वाटलं तुझ्या शेतामध्ये मस्त चिकन घेऊन येऊन पार्टी ती करावी, पण काय भेटलं नाही करायला. जाऊ दे, टायमिंग पण कमी होतं. ताईनं फोन केला तर ताईकडे पण आज जाणं झालं नाही, कारण गाडी एक पण नव्हती घरी. आता चालत आलोय. यांनी तर स्वराने यांना उचलून, स्वराला तर यांनी उचलूनच घेतलंय, कारण स्वराचे पाय दुखाले चालू चालून.
हाय पप्पाला सर चला
आलं आमचं घर आता. पहिले जे शेतात राहत होती ती मजा आता नाही, कारण आधी पूर्ण सगळं इथं लहान चुलत्याचं घर होतं, इथं अलीकडं पूर्ण एकदम स्वच्छता असायची, एवढं गवत पण नसायचं.
घराला. बाबा कुत्र झालं पिल्ल्याला.
पण पप्पा इकडे येते का? गाडी घेऊन इकडे आले तुम्ही? आम्हाला माहित असतं तर आम्ही फोन केला असतं. पप पप्पाच्या म्हशी हे बघा,
माझी म्हैस कुठे गेली? माकडाने म्हैस कुठे गेली ग? कुठे गेली माझी म्हैस?
पप्पाचं पाणी पाजायचं चालू.
चला जर पाणी तर पिऊया.
हे मारत नाही ना पप्पा?
पप्पा शेंगा घेऊन आला.
हम्म
पप्पा मी तिकडे बसल, तिथे शेंगा घेऊन.
पप्पा
हे बघ तुला शेंगा आहेत त्या.
हम्म पप्पा जय भीम बोला. जय भीम. पप्पाच्या म्हशी ते गाई. हम्म व्हिडिओ टाकली होते. बापरे, पप्पा म्हणते कोणाला बोलते. हे दूध देते का महेश पप्पा? हा
एक म्हैस आहे.
आमचं घर.
चला मग चालत आलो आम्ही.
पाणी पि, पाणी पिणार पी आता.
हम्म
काय?
पप्पाच्या अंशी. हा काय ना व्हिडिओ टाकत होते युट्यूब वरती.
हा हा
हम्म
नो <laughs> हा फोटो आहे.
हा फोटोच दिसतोय. हे आमचे जैनू नाना आहेत, पप्पाला मदत करतात कामात. <laughs> जेव्हा पप्पा घरी असतात तेव्हा जैनू नाना म्हणजे इथलं पूर्ण मशीनची ती काळजी घेतात.
चला आपण कुठं
हम्म इकडे एक जर्शी बांधली हम्म तिथं. चालेल, जर आता व्हिडिओ थांबवते, थोडं पाणी पिते आणि नंतर मग लास्टला बोरीकडचा व्हिडिओ टाकते, कारण तिकडं बोर जास्त आले ते.
बाय बाय.
आता इथून नाही दिसणार, इथून बघा एकदम हिरवी हिरवीगार तिकडे एकदम दिसते ना त्या साईडला. आता थोड्या वेळ इथं पप्पाजवळ बसतो, पाणी ते पितो आणि नंतर मग खाली गेलेलं तिथला व्हिडिओ शूटिंग करते.
चालतो, बाय.
चालेल, बाय.